नमस्कार, मी सोनल महाडिक, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा वसईत जयघोष. आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली वसईत भव्य तिरंगा यात्रा संपन्न. पहलगाम येथील भीषण दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व भारतीय सशस्त्र दलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दाखविलेल्या शौर्याचा गौरव करण्यासाठी वसईत भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही यात्रा आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या जनसंपर्क कार्यालय वसई पश्चिम येथून प्रारंभ होऊन पंचवटी नाका येथे समारोपास पोहोचली. समारोपस्थळी हुतात्म्यांना कृतज्ञतेने अभिवादन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमुळे नव्या भारताने दहशतवादाविरुद्ध किती कठोर आणि निर्णायक भूमिका घेतली आहे, हे संपूर्ण जगानं पाहिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रभावी नेतृत्वामुळे भारतीय लष्कराने दिलेले प्रत्युत्तर हे फक्त लष्करी विजय नाही, तर संपूर्ण देशवासियांच्या ऐक्याचे प्रतीक ठरलं आहे. या यात्रेमध्ये आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे देवेंद्र जैनाजी, माजी नेव्ही ऑफिसर SS Rahuji, सिने अभिनेते रोहिताश्व गौर, सिने अभिनेते मनमोहन तिवारी, अनुप उपाध्ये, डेव्हिड चाचा, जीतू गुप्ता, राज चॅटर्जी, रेखा गौर, कविता नालवा, जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, ज्येष्ठ नेते शेखर धुरी, राजू म्हात्रे, सरचिटणीस अभय कक्कड, वसई रोड मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर, वसई पश्चिम मंडळ अध्यक्ष आशिष जोशी, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष उदय शेट्टी, वसई शहर मंडळ अध्यक्षा श्रीमती मारिया दरीवाला, कपिल म्हात्रे, नंदकुमार महाजन तसेच मोठ्या संख्येने वसईकर नागरिक, माजी सैनिक, पत्रकार बंधू भगिनी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या तिरंगा यात्रेने देशभक्तीचा संदेश देत वसईकरांमध्ये अभिमान आणि एकजूट निर्माण केली आहे, असे प्रतिपादन यावेळी आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी व्यक्त केले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.